आपला असा मुरांबा तयार आहे. तर याच्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूया आणि तुम्ही पण अशा प्रकारे करून पहा. नमस्कार सर्वांना. आता कैरीचा सीझन चालू आहे, तर आपण मुरांबा बनवूया. तर हे एक किलो मी कैरी घेतलेली आहे तोतापुरी आणि याला अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो गूळ घेतलेला आहे आणि एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे आणि या छोट्या दोन लवंगा घेतलेल्या आहे आणि थोडीशी मिरी पावडर टाकणार आहे मी एकदम पाव चमचा. तर आता ह्याची साल काढून ही कैरी किसून घ्यायची किसणीवरती आणि याला एक चमचा गावठी तूप टाकायचं, म्हणजे मुरांबा छान होतो. तर मी आता याची साल काढून घेते. हे पहा, मी असं आता हे सालनाचे नाही ना साल काढून घेते आणि सुरीने पण आपण काढू शकतो. हे चारही कैऱ्यांची मी आता साल काढून घेतली आहे. आता ते किसणीवर किसायचं आहे. तर मी ताट घेते, म्हणजे आपलं ताटात व्यवस्थित राहतं. तर हे पहा, असं उभं उभंच किसायचं आहे हे असं. हे पहा, असा किस पडला जाईल त्याचा. हे असा आपला कैरीचा किस तयार झालेला आहे. तर याला आता आपण परतून घ्यायचं आहे. मी आता आता टोप तापायला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा गावठी तूप घेतलेलं आहे. तर तूप आपलं आता वितळत आहे आणि गॅस बारीकच ठेवायचा. याच्यामध्ये हा कैरीचा किस आहे ना हा परतून घ्यायचा. बघा, कैरीचा किस आहे ना चांगला परतलेला आहे आता. त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ मी हा पाव किलो घेतलेला आहे. तर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही अजून गूळ वाच्यात वाढू शकता.
आणि हे दोन मिरी, हे दोन लवंग आणि एक चमचा वेलची पावडर ती पण टाकत आहे लगेचच. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. असा आपला मुरांबा तयार झालेला आहे आणि कलर बघा किती छान आलेला आहे. पूर्ण ते गुळाचं पाणी आटलेलं आहे आणि तूप टाकल्यामुळं खाली लागलं नाही आहे, व्यवस्थित झालेलं आहे बघा. अगदी छान कलर आलेला आहे. हे पहा, असा आपला गुळांबा चालेल गुळांबा अशा पद्धतीने करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला ही मुरांब्याची रेसिपी कशी वाटली तर ते व्हिडिओ पाहून सांगा. असा आपला आंबट गोड मुरांबा तयार आहे आणि हा थंड झाला ना की मग काचेच्या बरणीत भरून ठेवायचा, तर व्यवस्थित टिकतो.